नमस्कार, मी कल्पेश पाटील आज तुमचं स्वागत करतोय एका स्पेशल व्हिडिओमध्ये. आज आहे छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक. आता रोहनकडनं आपण महाराजांबद्दल काही माहिती करून घेऊया, कारण की मला पण थोडंफार माहिती आहे, तुम्हालाही माहिती असेल नसेल तर जर तुम्हाला महाराजांबद्दल माहिती नसेल तर आपण ही व्हिडिओ नक्की बघा. रोहन, तू मला काय सांगू शकतो, म्हणजे संभाजी महाराजांचा जन्म कसा झाला, कुठे झाला वगैरे काय सांगशील?
तर संभाजी महाराजांचा जन्म 14 मेला, हां, 14 मे 1657ला पुरंदरला झाला. आणि त्यांचे आई सईबाई यांचं निधन I think Sambhaji Maharaj 2 वर्षाचेच असताना झालं.
ओके.
आणि त्यांचं पुढचं पालनपोषण जिजामातांनीच केलं. आणि संभाजी महाराजांवर चांगले संस्कार व्हावे यासाठी शिवाजी महाराज आणि जिजामातांनी केशव पंडित म्हणून एक व्यक्तीची नेमणूक केली.
अच्छा.
तर केशव पंडित म्हणजे खूप हुशार व्यक्तिमत्व. Sambhaji महाराजांना म्हणजे काय बोलतात, दांडपट्टा चालवणं, घुडसवारी करणं, तलवारबाजी करणं, तसेच तऱ्हेतऱ्हेच्या भाषा, म्हणजे संभाजी महाराजांना वेगवेगळ्या भाषा शिकवण्याचं काम या केशव पंडितांनी केलं.
अच्छा. ओके.
हां.
म्हणजे आता संभाजी महाराज बोलल्यावर एक डोळ्यासमोर छबी तर आपल्या प्रत्येकाला येते की एकदम असं काय ना भरभक्कम शरीर वगैरे, त्यांची पर्सनॅलिटी, त्यांचं व्यक्तिमत्व, म्हणजे त्याच्याबद्दल तू काय सांगशील?
संभाजी महाराजांच्या व्यक्तिमत्वाबद्दल आपण जेवढं बोलू तेवढं कमीच आहे. मी म्हटलं ना जसं की संभाजी महाराज खूप हुशार होते. एवढे हुशार की म्हणजे लहान वयामध्येच त्यांना 16 प्रकारच्या भाषा येत होत्या.
16.
मराठी, हिंदी, ठीक आहे, हिब्रू, पारसी, अशा वेगवेगळ्या ज्या भाषांची आपण नावं ऐकली नाही अशा भाषा सुद्धा संभाजी महाराजांना येत होत्या.
अरे बापरे.
आणि लहान वयातच त्यांनी, म्हणजे लहान वयात म्हणजे एक मला वाटते 14 वर्षाचे होते तेव्हाच त्यांनी बुधभूषण नावाचा ग्रंथ लिहिला.
अच्छा.
हा, नखशिखा नावाचा एक ग्रंथ लिहिला.
म्हणजे वयाच्या 14 वर्षी, म्हणजे आत्ताच्या जर बघायला गेलं तर आपण 7वीला असतो त्या वयामध्ये त्यांनी ग्रंथ लिहिला होता.
7वी 8वीच्या त्यांनी ग्रंथ लिहून टाकलेला. हा, तर असे त्यांनी एक बुधभूषण त्या संस्कृतमध्ये लिहिलेला होता पूर्णपणे ग्रंथ. आणि त्याच्यात सांगितलंय पण की स्वराज्याचा राज्यकारभार कसा चालवावा.
अरे बापरे.
म्हणजे हे त्यांना 14 वर्ष, हा, त्यांना माहिती होतं आणि त्या पुस्तकात त्यांनी तसं लिहिलेलं आहे ते.
14व्या वर्षी हे समजतंय.
तर लहान वयाचं परत त्यांच्यामध्ये म्हणजे काय बोलतात, एक निडरपणा आपण जो बोलतो तो एवढा होता की वयाच्या 11व्या वर्षी ते शिवाजी महाराजांसोबत दिल्लीला गेलेले, आग्र्याच्या भेटीला.
हा हा, आग्रा भेट.
आग्रा भेटीला ते तिकडे गेलेले. आणि आग्रा भेटीवरून जेव्हा शिवाजी महाराजांची सुटका झाली तर शिवाजी महाराज त्यांना मागे ठेवून आलेले अक्षरशः. म्हणजे शिवाजी महाराज स्वतः पुढे गेले, रायगडावर निघून आले आणि एक तिथे एक अफवा पसरवली आग्र्याला की संभाजी महाराजांचा मृत्यू झालाय.
मग
आणि ते वेश बदलून तिथे राहत होते. म्हणजे तुम्ही 11व्या वर्षी, वयाच्या 11व्या वर्षी आपल्या इथल्या मुलांना म्हणजे तुम्ही जर आपण काय समजत नाही.
काय समजतं?
पण संभाजी महाराज एवढे हुशार होते की ते म्हणजे पुढचे काही महिने जोपर्यंत नीट सुखरूप सगळं शांत होत नाही तोपर्यंत ते सर्व म्हणजे संभाजी महाराजांनी त्या आग्र्याच्या एरियामध्ये राहून सगळं हे केलं.
हा.
म्हणजे एवढे म्हणजे हुशार होते. आपण त्याच्यावरून विचार करू शकतो म्हणजे की संभाजी महाराज किती हुशार होते.
हां, 11 वर्षापासून राजकारण समजायला लागलेलं.
हा.
आता म्हणजे <clears throat> 11 वर्षी ज्या माणसाला राजकारण समजतंय, पण जेव्हा त्यांचा राज्याभिषेक झाला तो असा काहीतरी गुप्त रूपात झाला किंवा राजाराम महाराज यांना काहीतरी महाराज करायची काहीतरी कटकारस्थान होती, मला थोडीफार माहिती आहे.
हा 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 त्याच्या त्या हा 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 त्याच्यामध्ये असं आहे की जेव्हा शिवाजी महाराजांचा मृत्यू झाला तेव्हा संभाजी महाराज पन्हाळगडावर होते.
तू काय सांगशील मला दोन्ही? अच्छा, हां.
हा, आणि त्यांची सावत्र आई म्हणजे राजाराम महाराजांची आई सोयराबाई, सोयराबाई या होत्या इकडे रायगडावर आणि राजाराम महाराज रायगडावर, आणि अष्टप्रधान मंडळ असते एक, त्याच्यामध्ये अण्णाजी दत्तो म्हणून एक व्यक्ती होता.
हम्म, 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 हम्म.
ठीक आहे. आणि असे एक दोन व्यक्ती होते ज्यांना वाटत होतं की राजाराम महाराज राजा व्हायला पाहिजेत आणि संभाजी महाराज नाही व्हायला पाहिजेत.
अच्छा. ओके.
कारण लोकांना सगळ्यांना माहिती होतं की संभाजी महाराज खूप हुशार व्यक्तिमत्व आहे आणि ते जर गादीवर बसले तर म्हणजे खूप एकदम वेगळं आपलं स्वराज्य तयार झालं असतं.
हां. म्हणजे ओके. हां.
तर म्हणून आपल्या याच्यातलेच काही लोक असे होते की ज्यांना असं वाटत होतं की संभाजी महाराज राजे नाही बनायला पाहिजेत, छत्रपती नाही बनायला पाहिजेत.
अच्छा, म्हणजे स्वतःचं काहीतरी अस्तित्व गायब होईल म्हणून त्यांनी ते कटकारस्थान रचलं होतं.
हा हा. आणि मग सोयराबाईंनी आणि ह्या काही लोकांनी जे आपले दुसरे आपले म्हणजे सरसेनापती हंबीरराव, आपण ऐकली असेल स्टोरी.
हां.
हा, तर हंबीर मामा बोलतात त्यांना, ते हंबीरराव मोहिते होते, त्यांना Sambhaji महाराजांना पकडायला पन्हाळगडावर पाठवलं
मामाला भाच्याला पकडायला पाठवलं.
पाठवलं. ठीक आहे. आणि बोलायला गेलो तर पण ते सोयराबाई ज्या राजाराम महाराजांच्या आई होत्या त्यांचा सख्खा भाऊ हंबीर मामा म्हणजे, ठीक आहे. आणि त्यांना असं वाटलं की हे पकडून पण आणतील, पण ते शिवाजी महाराजांच्या सान्निध्यात एवढे राहिलेले होते हंबीरराव मोहिते की त्यांना माहिती होतं की संभाजी महाराज काय व्यक्तिमत्व आहे.
हां. हंबीरराव मोहिते. हां. हां.
ठीक आहे. आणि मगाशी व्यक्तिमत्वाची आपण जी गोष्ट केली, ठीक आहे का, तू बोलला व्यक्तिमत्व, तर ते ओळखून होते हंबीर मामा की त्यांचं व्यक्तिमत्व काय आहे.
हां. म्हणजे
आणि त्यांनी जाऊन तिथे सरळ सांगितलं की तुमच्या मागे असे कटकारस्थानं चालू आहेत. मग तिथून पन्हाळगडावरून हंबीर मामा आणि हे एकत्र आले रायगडावर, आणि जे लोक जे त्यांना हे करणार होते म्हणजे अटक वगैरे करणार होते, हा, त्या लोकांना सगळ्यांना त्यांनी म्हणजे बंडखोरीची शिक्षा देऊन टाकली.
हां. अटक. हां. अरे बा.
हा, तर अशी ही स्टोरी आहे म्हणजे.
म्हणजे
आणि त्याच्यानंतर एक काही दिवसानंतरच म्हणजे 16 जानेवारीला असा त्यांचा मग राज्याभिषेक झाला.
अच्छा, म्हणजे यांना शिक्षा दिल्यानंतर मग राज्याभिषेक झाला.
हा, राज्याभिषेक झाला.
मी असे सुद्धा ऐकलंय की संभाजी महाराजांनी अनेक युद्ध लढली आहेत. आता जसं तू सांगितलं की 11 वर्षी ज्या माणसाला राजकारण कळलं होतं त्यांनी युद्ध किती प्रमाणात लढले असतील, त्याच्याबद्दल तुला काय माहिती आहे, सांगशील काय मला?
हम्म हम्म. तसं इतिहासात आहे ना असे स्पेसिफिक आकडा नाहीये. कोणी लिहिले 150 युद्ध लिहिले, कोणी 350 लिहिलंय, कोणी बोलले 125 लढाई लढल्यात.
अच्छा.
तर म्हणजे असे भरपूर इतिहासकारांनी वेगवेगळे गोष्टी लिहून ठेवलेल्या आहेत. पण एक गोष्ट याच्यामध्ये म्हणजे एक कॉमन भेटली बघायला की संभाजी महाराजांनी जेवढ्या पण लढाया लढल्या त्यातली एक पण लढाई हारली नाही.
लढाई त्यांनी भरपूर लढल्या आणि स्पेसिफिक आकडा कोणाकडेच नाहीये, कुठल्याच इतिहासकाराकडे नाहीये.
म्हणजे हे खरं आहे.
हा, बट एकही लढाई त्यांनी हारली नाही, हे खरं आहे.
अच्छा.
हा, आणि लढायांचं वर्णन करायला गेलो तर माझ्याकडे अशा खूप कहाण्या आहेत, जसं रामशेज किल्ल्याची कहाणी आहे, फोंडा घाटाची कहाणी आहे, ठीक आहे.
एखाद दुसरी होऊन जाऊ द्या.
आणि बुऱ्हाणपूरची तर कहाणी, बुऱ्हाणपूरची कहाणी मी तुम्हाला आता सगळ्यांना सांगतो म्हणजे काय आहे. तर संभाजी महाराजांचा आजच्या दिवशी म्हणजे 16 जानेवारी, हा 16 जानेवारी 1681ला त्यांचा राज्याभिषेक झाला आणि राज्याभिषेकाला भरपूर खर्च झाला, ठीक आहे. तर हंबीरराव मोहिते एकदम म्हणजे हंबीर मामाच बोलायचे ते, तर हंबीर मामा एकदम हुशार व्यक्तिमत्व आणि त्यांनी संभाजी महाराज सांगितलं की यार आता म्हणजे भरपूर खर्च झाला, ठीक आहे.
हा हा
तर शिवाजी महाराजांचा पण जेव्हा राज्याभिषेक झालेला त्या टायमाला पण शिवाजी महाराजांनी काय केलेलं, एक काही वेळानंतर सुरतवर छापा टाकलेला आणि तो सर्व खर्च जो होता राज्याभिषेकाचा तिथून काढलेला, ठीक आहे.
हा, त्या टायमाला पण खर्च झाला होता. तो तिकडनं काढलेला.
संभाजी महाराजांनी पण तसंच डोकं लावलं, डोकं असं लावलं, संभाजी महाराज आणि हंबीर मामा बसले एका ठिकाणी आणि त्यांनी एक असा प्लॅन केला की आपण सुरत लुटायची.
सर.
आणि त्यांनी पूर्ण म्हणजे महाराष्ट्रामध्ये बोला किंवा म्हणजे सगळीकडे अफवा पसरवली की आपण सुरत लुटणार, सुरत लुटणार, सुरत लुटणार, ठीक आहे. औरंगजेबाच्या कानावर ही गोष्ट गेली की आता संभाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला, सुरत लुटणार आहे. तर त्यांनी काय केलं असेल, सुरतेवर ना सर्व जेवढ्या भारतातला हे होता, अखंड हिंदुस्थानातले जेवढे सैनिक होते, हा ते त्यांनी सुरते अफवा पसरवली जाणार.
म्हणजे त्यांची सैनिक, ओके, फक्त म्हणजे अफवा पसरवली की जाणार.
आणि संभाजी महाराजांनी आणि यांनी काय बोलतात हंबीर मामांनी यांनी काय केलं, प्लॅन वेगळा केला, अफवा केली की सुरतला जाणार आणि निघाले बुऱ्हाणपूरच्या दिशेने.
हंबीर मामा. हा हा <laughs>
म्हणजे आपण बोलतो आता पोपट केला, तसं त्यांचा औरंगजेबाचा एक प्रकारे पोपट केला त्यांनी की यार सुरतला जाणार असं सांगितलं, सगळे सैन्य त्यांनी तिकडे लावून घेतले सुरतला आणि निघाले बुऱ्हाणपूरला.
हा हा, त्या टायमाला सांगितलं. हा
बुऱ्हाणपूर म्हणजे अशी गोष्ट आहे तुम्हाला सांगतो, आपल्या धुळ्यापासून एक तुम्ही 100-150 किलोमीटर खानदेशमधली, म्हणजे त्या काळात असं होतं की दक्षिण, जसं औरंगजेब उत्तरेला होता, दिल्लीमध्ये होता, पण दक्षिणमध्ये औरंगजेबाची राजधानी बुऱ्हाणपूर होती तेव्हा.
हम्म हम्म. अच्छा.
म्हणजे आता आपण भारताची राजधानी काय बोलतो, न्यू दिल्ली, दिल्ली आहे, महाराष्ट्राची मुंबई आहे, तशी दक्षिणेमध्ये साऊथ साईडला बुऱ्हाणपूर ही राजधानी होती औरंगजेबाची.
तिकडचं, हा हा, म्हणजे जशी महाराष्ट्राची मुंबई. हा हा.
तर बुऱ्हाणपूरला बहादूर खान होता, तो तिथला एक सेनानी होता, हा प्रमुख होता, आणि त्याच्याकडे एक 8-10 हजाराचं सैन्य होतं.
अच्छा, तिकडचा प्रमुख. हा हा.
आणि बहादूर खान, त्याच्या नावातच बहादूर आहे, म्हणजे तुम्ही समजू शकता, ठीक आहे.
नावाप्रमाणे असेल.
तेव्हा असे म्हणजे ते औरंगजेबाने त्यांना पदव्याच दिलेल्या, बहादूर खान, फतेह खान वगैरे असे, जसं त्यांनी लढाई लढल्या होत्या, जिंकल्या होत्या, तसे त्यांना नावं पण होती.
ओके ओके, म्हणजे जसे आपल्याकडचे सरदार, मराठा, मराठे
हा, मराठा, तसे त्यांच्या त्याला ती दिलेली एक पदवी होती असं समजतो, ठीक आहे.
पदवी.
तो बहादूर खान होता, तिथला सेनानी होता. तर बहादूर खानाचा म्हणजे गनिमी कावा काय असतो हे आता तुम्हाला सांगतो एक्झॅक्टली काय आहे. बहादूर खान त्याच्या भाचीच्या लग्नाला औरंगाबादला जाणार होता.
ठीक आहे.
हां.
एक 4 दिवस तो तिकडे जाणार होता. त्याच्याकडे 8-10 हजाराचं सैन्य होतं. तो 6-7 हजाराचं सैन्य घेऊन तो निघतो औरंगाबादला.
हं.
ठीक आहे.
हां, आपल्या
त्याच्या मुलीला घेऊन तो औरंगाबादला जाणार होता आणि हे संभाजी महाराजांना आधीच माहिती होतं.
ओके.
त्यांच्या गुप्तहेरांनी त्यांना सांगितलं होतं की तो अशा अशा टायमाला तो जाणार आहे तिकडे भाचीच्या लग्नाला.
सांगितलं होतं. मग तिकडे जाणार आहे.
ठीक आहे. आणि संभाजी महाराजांनी अफवा काय पसरवली, आम्ही सुरत लुटणार आहे.
सुरतला जाणार आहे.
सगळे सैन्य औरंगजेबाचे सुरतला, बहादूर खान निघाला औरंगाबादला.
हां. औरंगाबाद. हां.
ठीक आहे. बहादूर खानाने फक्त 3000 सैनिक तिथे या बुऱ्हाणपूरला ठेवले.
ठेवले.
आणि बुऱ्हाणपूर म्हणजे एक असं समजा की यार असा खजाना होता, खजाना दक्षिण भारतातला औरंगजेबाचा खजाना, राजधानी म्हणजे खजानाच होता.
म्हणजे राजधानी म्हणजे हां, खजाना.
ठीक आहे. तर मग डायरेक्ट 20,000चं सैन्य हंबीर मामा आणि संभाजी महाराजांनी घेतलं आणि डायरेक्ट औरंगाबादला निघाले, सॉरी याला निघाले, बुऱ्हाणपूरला निघाले, बुऱ्हाणपूरला निघाले.
तिकडे बुऱ्हाणपूरला निघाले.
तर याच्यामध्ये पण त्यांनी अशी गनिमी कावा केला की 15,000चं सैन्य तो तर औरंगाबादला पोहोचलेला. कोण?
हां, आपला बहादूर खान.
आपला बहादूर खान. बहादूर खान औरंगाबादला पोहोचला, फंक्शनला गेला होता त्याच्या इथला.
ते फंक्शनला गेला तो.
तर 15,000चं सैन्य घेऊन हंबीर मामा समोरून, किल्ल्याच्या समोरून आले.
15,000.
हा, 15,000 आणि किल्ल्यावर होते 3च हजार लोक.
हां.
ठीक आहे. आणि आता त्या किल्ल्यातले एक दोन जे बहादूर खानाचे एक दोन सैन्य मेन सेनापती त्याचे होते, त्यांना असं वाटलं की मराठ्यांनी आक्रमण केलंय.
हां, तिथले असतील ना. हां, हां. हां.
ते 3,000 पैकी 2,500 सैन्य घेऊन इकडे डायरेक्ट इकडे आले हंबीर मामाशी लढायला.
यांच्याशी लढायला आले. हां, हे 1,500 म्हणजे सॉरी 3,000 होते.
आणि हा 3,000 होते, तर 2,500 लोक ते समोर आले आणि 500 फक्त किल्ल्यावर ठेवून दिले.
हां.
ठीक आहे. 500 लोक किल्ल्यावर ठेवून दिले आणि हे लढायला आले.
लढायला. हां.
आणि तिकडून मागच्या दरवाजाने Sambhaji, मागच्या साईडून किल्ल्याच्या संभाजी महाराज 5,000 सैन्य घेऊन किल्ल्याच्या आतमध्ये घुसले, बुऱ्हाणपूरमध्ये घुसले.
आतमध्ये आले. हां, आतमध्ये 500च आहेत.
500 आहेत ते, 500 सपसप काप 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 कापून टाकले. बुऱ्हाणपूर लुटला, बुऱ्हाणपूर लुटला लुटला लुटला. इकडे हा लढाईसाठी पोहोचलेला जो सेनापती होता तो तिथे पोहोचलेला 15,000 समोर, पण ते मराठे रिटर्न फिरून गेले.
हां. हां, हां. 15,000 समोर. <laughs> म्हणजे लढाई केलीच नाही आणि जिंकली.
म्हणजे लढाई नाही करता रिटर्न, हा केलीच नाही. यांना असं वाटलं ते अर्ध्या रस्त्यापर्यंत गेले पण.
हां.
ठीक आहे. आणि इकडे बुऱ्हाणपूर लुटलं हे बहादूर खानाच्या कानावर पडलं आणि तो एवढा चौताळला, एवढा चौताळला, त्यांनी काय केलं असेल, जेवढी औरंगाबादला पण जेवढी सेना होती तेवढी घेऊन तो डायरेक्ट इकडे बुऱ्हाणपूरकडे निघाला.
आयला. हां. बुऱ्हाणपूरला. अच्छा.
ठीक आहे. पण तो येईपर्यंत 3-4 दिवस लागणार होते.
हां.
ठीक आहे, 2-3 दिवस लागणार होते.
हां.
तेवढ्या संभाजी महाराजांना बुऱ्हाणपूरला एवढा धुतला, एवढा धुतला, एवढा धुतला की तिथे काहीच ठेवलं नाही, पूर्ण लुटून टाकलं.
पूर्ण लुटला.
आणि त्याच्यानंतर प्रसंग असा झाला का तो 20,000 औरंगाबादला पण जेवढं सैन्य होतं तेवढं घेऊन तो बुऱ्हाणपुराकडे निघाला.
हां. हां.
ठीक आहे. आणि संभाजी महाराजांनी लुटलेलं होतं. संभाजी महाराज तेवढ्याच परतीच्या प्रवासाला निघाले रायगडावर.
अच्छा.
मग संभाजी महाराजांनी पण काय केलं, त्यांना माहिती होतं की हा रस्त्यात कुठेतरी आपल्याला अडवेल.
हां.
परतीच्या वाटामध्ये संभाजी महाराजांनी काय 3 तुकड्या केल्या, एक हंबीर मामांसोबत, एक स्वतःसोबत आणि एक दोन लोकांसोबत, अशा त्यांनी 3-4 तुकड्या केल्या.
हां.
आणि संभाजी महाराज फक्त 1,000-2,000 सैन्य घेऊन मेन रस्ता जो असतो आपला तिथून निघाले आणि बाकी सगळे जे आपल्या गुप्त वाटा असतात तिथून सगळं रायगडाला पोहोचवायला सुरुवात केली.
तिकडनं गेले. मग फाटे फोडून सुरू. हां.
ठीक आहे. आपलं सगळं रायगडाला पोहोचलं आणि याला हातातला काही लागलंच नाही.
याला आपला बहादूर खानाला.
बहादूर खान.
ठीक आहे, पण बहादूर खान खूप चवताळला होता त्या पिरियडमध्ये. ठीक आहे, बहादूर खान चवताळला तर बहादूर खान इकडे पकडणार शिवाजी यांना आपला संभाजी महाराजांना रस्त्यामध्ये.
हा. हा.
तर तेव्हा ही 15,000 सैन्य होते ना, ती दुसऱ्या वाटेने औरंगाबादला पाठवली संभाजी महाराजांनी.
हा. अच्छा, इकडचं सैन्य इकडं पाठवलं आणि हे इकडे गेले.
म्हणजे हा, म्हणजे तो काय केला, त्याने काय केलं, संभाजी महाराजांना अडवण्यासाठी तो पुढे 20,000 सैनिक घेऊन आला तो.
हा. सैन्य, हा हा.
ठीक आहे, संभाजी महाराज 1000-2000 लोक घेऊन या रस्त्याने गेले.
इकडनं गेले. हा.
ठीक आहे, आणि जे आपण लुटलेलं होतं तो पण खजाना घेऊन पाठवलं.
हा.
आणि एक 15,000चं जे सैनिक होता हंबीर मामांकडे, तो सैन्य सगळ्या यांनी औरंगाबादकडे पाठवला.
इकड. हा. दुसऱ्या वाटेने औरंगाबादला पाठवलं.
म्हणजे असं झालं की औरंगाबादला पण लुटायला सुरुवात केली.
ओ.
सूर्याजी जाखडे काहीतरी असं त्यांचं नाव, आणि हंबीर मामा तर शिवाजी महाराजांसोबत आले, पण सूर्याजी जाखडे का असं काहीतरी त्यांचं नाव इथे जे होते त्यांचे तेव्हा एक सैनिक होते, त्यांना डायरेक्ट एक फौज घेऊन औरंगाबादवर हल्ला केला.
हा. हा. औरंगाबाद गेले. हा.
आता ते बहादूर खानाला कळतच नव्हतं की मी करू काय, मी बुऱ्हाणपुरामध्ये औरंगाबादला लक्ष देऊ.
की करायचं काय, मारायला जाऊ का इकडे लूट वाचवायला जाऊ?
मग याच्यावरूनच म्हणजे त्यांना कळायला लागलं, औरंगाबाद पण लुटला, पण तो औरंगाबादकडे 20,000 सैनिक घेऊन गेला. आणि इकडे मग अशा प्रकारे यांचं पूर्ण बुऱ्हाणपूरची लढाई यांनी जिंकली.
अच्छा. इकडनं.
ठीक आहे, जिंकली तर जिंकली तर जिंकली.
<laughs>
याच्यानंतर म्हणजे पुढची 7, 8, 9 वर्ष, म्हणजे 8-9 वर्ष असंच महाराष्ट्रामध्ये औरंगजेबाच्या हाती काहीच लागलं नाही.
हा.
औरंगजेब लढायला जायचा एक किल्ला,
हा, आणि दुसरा वाटला.
मग नाही, औरंगजेब लढायला जायचा एक किल्ला, संभाजी महाराज त्याच्या एरियात आक्रमण करायचे. असं पण झालंय की औरंगजेब महाराष्ट्रात आला, दक्षिणेत आला, एका ठिकाणी असा स्थायिक झाला आणि संभाजी महाराजांनी त्यांच्या तुकड्यात दिल्लीला जाऊन आक्रमण केली.
हा.
मग त्याला समजतच नव्हतं.
अरे.
म्हणजे आपण बोलतो ना की एक कपडा इथून फाटला, इथे शिवला का शिवाय संभाजी महाराज दुसरीकडे होल पाडून टाकायचे, म्हणजे फाडून टाकायचे.
हा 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 हा. दुसरीकडे भोगतो.
अशी औरंगजेबाची अवस्था करून ठेवलेली.
सळो का पळो सोडणं ही खरी गत.
हा, हे असतं. अशा खूप लढाई आहेत संभाजी महाराजांच्या कारकिर्दीमध्ये.
हा
संभाजी महाराज फक्त असं बोलायला गेलो तर वयाच्या 20-21 वर्षापासून त्यांनी हे सगळं म्हणजे लढाई चालू होत्या त्यांच्या.
हा
आणि मी बोललो ना की कुठलीच लढाई ते हारले नाही.
हा हा
आणि ते हारले का नाही तर त्यांचा जे गनिमी कावा बोलतात आपण ना, आणि त्यांचं व्यक्तिमत्व किती हुशार व्यक्तिमत्व आहे ना, या सगळ्या गोष्टींमधून समजतं आपल्याला.
हा हा हा
तर मी तुझ्या प्रेक्षकांना हे सांगू शकतो की तुम्हाला अशा कहाण्या ऐकायच्या असतील, आता ही बुऱ्हाणपूरची तर एवढी
हा हा. व्हिडिओ लॉंग होईल म्हणून आपण या स्टोरीला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की ऐकू.
हा हा, तर त्याच्यात रामसेजची कहाणी आहे, हा रामसेजची कहाणी आहे, फोंडाघाटची लढाई आहे, अशा भरपूर लढाई आहेत संभाजी महाराजांच्या इतिहासामध्ये ज्या त्यांनी फक्त डोक्याने लढल्या.
पण आज ही स्टोरी ऐकून खरंच भारी वाटलं. हा
आणि त्याच्यामध्ये काय काय बोलतात म्हणजे अशा लढल्या की औरंगजेबाला समजतच नव्हतं. जे औरंगजेब म्हणजे का वैतागलेला जे बोलतो ना आपण की मराठ्यांना किती वैतागलेला, काय वैतागलेला, ह्या सगळ्या लढाईंमधूनच दिसतं की 600 मावळे म्हणजे इमॅजिनेशनच्या पलीकडे की 65 महिने 600 मावळे लढवतायत.
हा
याची स्टोरी आपण प्रेक्षकांना नक्कीच सांगू.
हा हा, नक्कीच मला पण ऐकायची ही स्टोरी.
हा,
आता आपण व्हिडिओ जरा लॉंग बनेल त्याच्यासाठीच आपण सध्या तरी थांबूया. पुढच्या भागामध्ये आपण पुढची स्टोरी नक्की ऐकून घेऊया. आता किती सिरीज बनतील आम्हाला माहित नाही.
पण असेच जर व्हिडिओ पाहिजे असतील तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
<laughs> हा, धन्यवाद.
धन्यवाद. तर आज आहे छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक दिन आणि आजच्या दिवशी आम्ही एक नवीन सुरुवात केली. तर असेच आम्ही इतिहासाच्या ज्या untold stories आहेत ते यापुढे सांगू. तुर्तास विराम घेतो आणि संभाजी महाराजांना एक मानाचा मुजरा.